नमस्कार. आज दुपारनंतर तुफान पाऊस बरसणार. IMDकडून कोणकोणत्या जिल्ह्यांना दिलाय पावसाचा अलर्ट आणि सावधानतेचा इशारा, पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. गेल्या 48 तासापासून सुरू असलेल्या पावसाने रविवारी पहाटेपासून विश्रांती घेतली आहे. त्यामुळे नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला असून रस्त्यावरील साचलेले पाणी कमी होण्यास सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर रेल्वे तसेच रस्ते वाहतूक देखील सुरळीत आहे. मात्र आज दुपारनंतर राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढणार असा इशारा हवामान खात्याने दिला आहे. याच पार्श्वभूमीवर या भागात पावसाचा अलर्ट देखील जारी करण्यात आला आहे. भारतीय हवामान खात्याने आज मराठवाडा तसेच विदर्भातील बहुतांश ठिकाणी पावसाचा इशारा दिला आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी आणि धाराशिव या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. विदर्भातील अमरावती, अकोला, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर तसेच नागपुरात पावसाची शक्यता आहे. मुंबईसह उपनगराला देखील आज पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. मुंबईत दुपारपासूनच पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे काम असेल तरच नागरिकांनी घराबाहेर पडावं असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. पुढील काही तासातच कोकणाला देखील तुफान पावसाचा इशारा देण्यात आला आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. रत्नागिरीतील खेड तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने जगबुडी नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. त्यामुळे नदीकाठच्या परिसरातील अनेक गावांमध्ये पाणी शिरलंय. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून जिल्ह्यातील सर्व शाळा तसेच महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. या पावसाचा फटका कोकण रेल्वेला देखील बसला आहे. काही ठिकाणी ट्रॅकवर माती आल्यामुळे कोकण रेल्वेची वाहतूक बंद झाली आहे. यामुळे अनेक गाड्या पर्यायी मार्गाने वळवण्यात आल्या असून काही एक्सप्रेस रद्द करण्यात आल्या आहेत. यामुळे प्रवाशांचे मोठे हाल होत असून सध्या प्रशासनाकडून रेल्वे ट्रॅक दुरुस्तीचे काम सुरू आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.